शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण माती परीक्षण का केलं पाहिजे किंवा माती परीक्षण केल्यानंतर शेतकऱ्याला काय फायदा होतो, आज आपण एका शेतकऱ्याचं मनोगत ऐकणार आहोत की माती परीक्षण कसं केलं पाहिजे, एकंदरीत शेतकऱ्यांनी घरच्या घरी कसं माती परीक्षण केलं पाहिजे, माती परीक्षणचे काय फायदे आहेत शेतकऱ्याला एकंदरीत, किंवा आपल्या शेतकऱ्याचा खर्च कसा वाचतो माती परीक्षण केल्यानंतर, किंवा माती परीक्षण करत असताना कशी काळजी घेतली पाहिजे, कुठली माती घेतली पाहिजे, किती माती घेतली पाहिजे आणि माती परीक्षण कुठं केलं पाहिजे, ह्याच्यावर सविस्तर अशी चर्चा आपण करणार आहोत. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण सर्वजण म्हणत असतो की शेतीचा खर्च वाढलाय किंवा आपला उत्पादक खर्च वाढलाय, तर उत्पादक खर्च कमी करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची मातीचं महत्त्वाचं असते. जर तुम्ही माती परीक्षण केलं तर तुमचा भरपूर असा खर्च वाचत असतोय. जर तुम्हाला माती परीक्षण केलं नाही तर तुमचं उत्पादन येणारं उत्पादन कमी असते. आता जर तुम्ही बघत असाल सर्वजण, आपण सगळ्या शेतकऱ्याला माहिती आहे की आपण सगळेजण ऐकत असाल की मातीमधला सेंद्रिय कर्ब कमी झाला, जमिनीचा पीएच कमी झाला, म्हणजे समूह कमी झालाय. मग का झाला किंवा कशाने कमी झाला, किंवा एकंदरीत आपले शेतकरी आपला खर्च वाचवण्यासाठी माती परीक्षण भरपूर जण करत नाहीत. परंतु शेतकरी मित्रांना एक विनंती असेल की तुम्ही आता जर हंगाम पाहिला, ह्या महिन्यात सगळ्यांनी जेवढे जण तुम्ही नांगरणी करण्याच्या आधी किंवा नांगरणी केल्यानंतर तुम्ही माती परीक्षण सगळ्यांनी करा. माती परीक्षण करत असताना कसा सॅम्पल घेतला पाहिजे, एकंदरीत तुम्ही माती घेत असताना कशी माती घेतली पाहिजे, किती माती घेतली पाहिजे. आता एक आपल्या एक गटाचे सदस्य आहेत की त्यांनी अतिशय पाणी फाउंडेशनमध्ये अतिशय चांगलं काम केलं त्यांनी. आता ते तुम्हाला सांगतो ॲक्युरेट माती कशी घेतली पाहिजे, किती घेतली पाहिजे आणि माती परीक्षण कुठे केलं पाहिजे आणि त्याचा फायदा काय त्यांना झाला. त्यांनी मागच्या 2-3 वर्षापासून माती परीक्षण करतात ती, आता त्यांना एकंदरीत काय फायदा झाला आपण त्यांची थोडक्यात ओळख करून घेऊ आणि त्यांनी माती परीक्षण कसं करतात याविषयी थोडक्यात ऐकू. नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव महादेव अंकुश साखरे. आमच्या गटाचं नाव जय किसान सेंद्रिय शेतकरी गट कानडी बदन आणि जय किसान सेंद्रिय महिला गट कानडी बदन असे आमचे दोन गट आहेत.
बरं, आता मला एक सांगा, आता तुम्ही सगळे गटामध्ये एकत्र आलात, माती परीक्षण का केलं पाहिजे, त्याचा फायदा काय वाटतो तुम्हाला?
नाही, माती परीक्षण हे खूप गरजेचं आहे, काळाची गरज आहे. ज्याप्रमाणे आपण आजारी पडल्याच्या नंतर दवाखान्यात जाऊन कसं रक्त तपासणी डॉक्टर सांगते, त्याप्रमाणे आपली माती ही एक आजारी पडलेली आहे आणि ती किती पट आजार आहे, तिला काय आहे ते बघण्यासाठी माती परीक्षण करून तिला आपण पूर्ववत करू शकतो आणि आपल्या पिकांना काय कमी आहे काय जास्त आहे ते याच्यातून समजू शकते.
बरं, आता दुसरं अजून माती परीक्षण तुम्ही मागच्या 2-3 वर्षापासून केलं, काय तुम्हाला फरक केलं, तुमचा खर्च कसा वाटला वाटतो मला?
हो, आम्ही पाणी फाउंडेशनच्या अंतर्गत गट आमचे होते सर. खर्चामध्ये म्हणजे आम्ही माती परीक्षण केल्यावर आम्हाला ह्याच्यामध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण किती आहे ते समजलं. आता उगाच 0.675 अशा प्रमाणात आमच्या काही जणांचं थोडं 10 पॉईंट नाही इकडे तिकडे आलं. आणि नत्राचं प्रमाण, स्फुरदचं प्रमाण, पालासचं प्रमाण, की खत कोणतं वापरावं लागेल आपल्या जमिनीला हे समजण्यासाठी माती परीक्षण करणं खूप गरजेचं आहे, आज काळाची गरज आहे.
शेतकरी मित्रांनो सगळ्यात लक्षात घ्या, पिकाचं चांगलं उत्पादन घेण्यासाठी तुम्हाला एकंदरीत 17 मूलद्रव्य लागतात. आता 17 मूलद्रव्ये प्रत्येक टप्प्यामध्ये वेगळे. आता तुम्हाला 17 मूल